शेवळं, आंबा, करवंद घेऊन झाले. करवंद काय आम्हाला दिसली नाहीत एवढी, पाऊस पडला त्याच्यामुळे ते आता काही मिळत नाही आहेत. आता आम्ही चाललेलो आहोत जांभळं आणायला. कुठे मिळतात ग? कोणाला माहिती आहे? तनूला. हे आमचा मेंबर आहे, हिला सगळं माहिती आहे. ती आम्हाला घेऊन चाललेली आहे कुठे कुठे जायचं आहे ते. किती जांभळं आहेत बघा. आता ही जांभळं आम्ही कशी आणि कुठून घेणार आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. चला आपण बघूयात पुढे.
खाली काय यायचा एकाला शेत आहे तो खाली जा, सरळ खाली जा.
एवढ्या उन्हाच्या लाकडानं गेलेली.
अगं सकाळच गेलो होतो त्या
मग शेवळा भेटली काय?
चारच भेटले.
पहिले रानामध्ये गेल्यानंतर पिशवी किंवा काही भांडं नसेल जांभळं किंवा रानफळं घेण्यासाठी तर आम्ही ही ट्रिक वापरायचो. काय बनवते? डवणा, जांभळं ठेवण्यासाठी. रानामध्ये गेलो की करवंद जांभळं ठेवण्यासाठी अशा पद्धतीने डवणा करतो. ह्याच्यामध्ये जांभळं आपण ठेवू शकतो. दे तनु. ह्या दोघींची मजा आहे, गाडीवरनं सगळीकडे फिरतात ना, आम्ही पायी चालत जातो. सगळे चाललेत आता आम्ही जांभळं आणायला. इथे करवंदाचं झाड दिसलेलं आहे, खूप करवंद आले.
त्या साईडला बघ ना.
हा, पिकलेली करवंद, सगळी रानफळ आहेत.
थांब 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 मामा, थांबा, मला काढू दे.
रागे.
ए घे पान, घे पाण्यामध्ये घे पान, घे पाण्यात घे, पप्पाकडे दे काढायला.
मी दोन करवंद काढले. हा, हाताला सगळा चीक लागला.
धर.
ए तोरणं नसतील ना आता.
मामा, दे मला हातात. दे मला हातात. ए मामा, ए.
हे बघा, इथे सुद्धा भरपूर करवंद आलेली आहेत, सर्व पिकलेली आहेत.
मला काहीतरी द्या ना, पान वगैरे हात पुसायला.
ही खूप मोठी नदी होती, पण इथे कन्स्ट्रक्शनचं काम करून भर टाकून सगळं पूर्ण सपाट केलेले, नदी काय राहिलीच नाही आहे कुठे. हे जांभळांना खालती बघा, जांभळांचा पूर्ण असा सडा पडलेला आहे. इथे वरती बघा, हाताने काढता येतील एवढी जांभळे आहेत.
बापरे, पहिले तर इथं असं पूर्ण जंगल होता, पूर्ण सगळी जांभळाची झाडं होती, पण आता सगळं कन्स्ट्रक्शनच्या कामामध्ये सगळं तोडून टाकलेले आहेत. ते उन्हामध्ये किती दिसतंय. दुपारची वेळ आहे, 12:30 वाजलेत आणि आम्ही ते जांभळं काढायला आलेलो आहोत. पूर्ण वरती गच्च भरलेलं आहे. खरं तर ही पडलेली जी जांभळं असतात ना ते खायला मजा येते. जांभळाची झाडं आहेत. खूप ऊन पडलाय आणि त्यात पाऊस पडतोय. मुलांची मजा आहे, गावी येऊन अशी रानात फिरून रानफळं खायची मजा आहे. हे सगळे मामाकडे आलेले आहेत आणि मामा घेऊन त्यांना फिरतोय सगळ्या रानामध्ये. अरे बापरे, पानं कमी जांभळं जास्त आहेत.
मी झाड
दिसतायत का?
मला वाटतं की झाड नाही, फक्त जांभळं आहे. हा चल घेऊन ठेव ग.
हा नाही काय, जांभळाची लाइटिंग लागलेली आहे. ऊन आहे ना, आता दिसतील. हे काय लाइटिंगच लागले खरोखर.
मामा तिथलेच दे ना मला तिथले दे.
बापरे, विवा बघू तुझ्याकडे.
वरती चढतोस काय? मी धरते. काय रे? इथं बघ.
अजून हे बघ, हे बघ, इथे बघ.
बापरे, जत्रा आहे जत्रा जांभळांची.
चढ आणि ये प्रथमेश, ह्याच्यावर ये आणि मला हात दे ना.
ए ती पिशवी भरून घ्यायची आहे युवराज.
ए पिशवी दे, पिशवी टाकते.
खालती बघा,
मी वरती चढते. छोटी पिशवी आहे का त्यात?
पाय ठेवायला जागा नाही एवढी जांभळं झालीत.
ही कशी ठेवू?
विवा खाल्ली का? खाल्ली का?
जांभळं काय तुझ्या आले काय काय
मला हे दे ना काढून.
देऊ काढून? थांब.
मला चढवी अशी दा. पप्पा मला इथं वरती चढवी आहे.
तुम्ही बघू शकता तिथे किती सारे.
हे इथले कारण हे तुला
किती सारे आहेत बघा. विवा तुम्हाला दाखवते जांभळं तोडून.
ये ना लवकर.
ए सगळ्यांनी जांभळं खाल्ली की आपापले दात दाखवायचे.
इथं हात नाही बघ.
ये प्रथमेश, इथे ये ना.
कलरफुल झालेले. काय झालं, तू का बंद केले?
धर इथे धर.
बस
माझी डोली आता पडली असती.
हा, खाली वाकव त्याला, खाली वाकव.
सोडू? ए पकड युवराज.
हे पिशवी नाही का दुसरी आमला परवा.
आहे ती बघ एवढी मोठी आणली बघ, ही सगळी भरून न्यायची आहे. आरूला दाखव सगळे व्हिडिओ. ती बोलेल मला नाही नेली तुम्ही.
अरे मम्मी पाठवतच नाही.
लहान आहे ना ती खूप, म्हणून नाही पाठवत. वाव, एवढी मोठी पिशवी भरून घेतले. ए मजा आली का?
हो.
हो.
विवा जांभळा खात जाणार, रस्त्याने सगळं संपून टाकायचे.
हे का
ए दात बघू सगळ्यांचे. नाही कोणाचे निळे झाले. <laughs> ब्रश चांगला केलेला दिसतोय. <laughs>
मी 3-4
बस झाली, किती खाणार?
अख्खी पिशवी भरले.
पिशवी भरून घेतली तेच ना. खाऊन खाऊन पोट भरलं, घरी जाऊन जेवायची गरजच नाहीये.
पिशवी एवढी जड आहे की पिशवी एवढी जड आहे.
धावली परत. किती खाते ग? जाम जाम खाते की जांभळं खाते?
मम्मी दाखव ना व्हिडिओ मध्ये. अरे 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 अरे.
पूर्ण आलेत ना आता, भरपूर झाले, आता नको.
ए, ते का? चालता चालता काढूया.
मारायचं नाही, मारायचं नाही. इथे बघा, निसर्गाच्या सानिध्यात बांधलेले असे सगळे फार्म हाऊस आहेत. सगळीकडे जिकडे नजर टाकाल तिकडे फार्म हाऊस बांधलेले आहेत. इथे सुट्ट्यांमध्ये ठाणा मुंबईचे लोक किंवा अजून आजूबाजूचे लोक येऊन राहतात ना, सुट्टी एन्जॉय करतात. इथे बघा किती जांभळं घेऊन आलेलो. जवळ घे. हा हा हा, पूर्ण घम्याल भरलेला आहे. घमेला घमेला, हा पूर्ण भरलेला आहे. तर चला मस्त आता हे स्वच्छ धुवून घेऊया, त्याला मीठ लावू आणि सगळ्यांनी मिळून खाऊयात.